मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता aniket vishwasrao त्याच्या फिल्मी करिअरसोबतच वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत आला. काही वर्षांपूर्वी त्याने स्नेहा चव्हाणसोबत लग्न केलं, पण लग्नानंतर 2च वर्षात त्यांचा घटस्फोट झाला. स्नेहा चव्हाणने अनिकेत आणि त्यांच्या कुटुंबियांवर कौटुंबिक हिंसाचार आणि मारहाण केल्याप्रकरणी पुण्यातील अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. तर आता माझा अजूनही प्रेमावर विश्वास आहे असं अनिकेतने रेड FMला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. तू अजूनही प्रेम, लग्न या गोष्टींचा विचार करतोय का, की तुझे विचार आता बदललेत, असा प्रश्न अनिकेतला विचारला असता, नाही, माझे विचार बदललेले नाहीत, माझा अजूनही प्रेमावर विश्वास आहे, पण मी काहीच प्लॅन्स केले नाहीयेत असं अनिकेतने यावेळी म्हटले. तर माझं आयुष्य खरं तर खूप शांतपणे सुरू होतं, पण आयुष्यात हे सगळं घडणं गरजेचं होतं, जेणेकरून आपल्याला कळतं की एक माणूस म्हणून आपण किती स्ट्रॉंग आहोत, असंही अनिकेतने यावेळी म्हटले. अनिकेतचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.